Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. गेल्या अनेक वर्षांपासून राजेवाडी ते आंबडावे राज्यमार्गाचे काम सुरू असून अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीच्या वतीने बेजबाबदारपणे काम सुरू असल्याचे आरोप आता स्थानिक आणि प्रवासी करताना दिसत आहेत. अनेक ठिकाणी मूळ रस्त्याचे खोदकाम करून पाहिले असता या राज्यमार्गावर मातीच माती आढळून आली. संबंधित अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीच्या गलथान कारभारामुळे आता प्रवासी आणि स्थानिक अक्षरशः कंटाळून गेले आहेत. मंडणगड ते म्हाप्रळ प्रवास मातीमध्ये करावा लागत आहे. काही ठिकाणी पुलाचे काम सुरू असताना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे डायव्हर्जन बोर्ड नसल्यामुळे अपघात घडत आहेत. या कामासाठी 400 कोटींपेक्षा जास्त निधी खर्च करून देखील नियोजन शून्य कारभार सुरू असून त्यामुळे आता प्रवासी आणि नागरिकांमध्ये रोष पाहावयास मिळत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी अतिशय उत्तम कामगिरी त्यांच्या कार्यकाळात बजावली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळ गावी जाणाऱ्या राज्यमार्गाकडे लक्ष देऊन ठेकेदारांवर योग्य कारवाई करतील का, असा सवाल आता स्थानिक प्रवासी आणि नागरिक करत आहेत.
रस्ता जो रस्त्याचं काम चालू आहे, आज नितीन गडकरी साहेब जातीने लक्ष देत नाही ह्यामध्ये. आणि लक्ष म्हणजे पब्लिकचे हाल होत आहेत ह्यामध्ये, ऐकलेत का? आणि ह्यामध्ये जे काय ठेकेदार आहेत ते चुना लावून काम करतात अशा हिशोबात ठेवलेलं आहे सगळं साहेब. त्यासाठी तुम्ही वेळोवेळी लक्ष देऊन हा काम पूर्ण लवकर लवकर करावी ही एवढी अपेक्षा आहे ग्रामस्थांची.
इथून आलेलो आहे मी, मला जातो म्हापऱ्याला आणि आज सकाळी मी गेलो, आज परत इथपर्यंत आलो. आमच्या कपड्याची अवस्था आणि ह्या कपड्या रस्त्याची, हा रस्ता मंडणापासून तर आज ते म्हापरेपर्यंत अगदी म्हणजे बेकार रस्ता आहे. मातीमध्ये आम्ही आज 2 वर्षे का 3 वर्षे ह्या मातीमध्ये आम्ही हे राहतो. या रस्त्याचा काय सरकार हा दखल घेत नाही. यावरती काहीतरी सरकारने जोर करावून कॉन्ट्रॅक्टरला सांगावं. ठेकेदार आता काय आपल्याला माहीत नाही ठेकेदार कोण आहे तो.
मी म्हाप्रळ ते मंडणगड प्रवास करत असतो, तर ह्या रोडची अवस्था एवढी गंभीर झालेली आहे, त्याच्याकडे सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे. सदर नवीन रस्ता झालेला तोही 50 ते 60 ठिकाणी बेकार झालेला आहे, त्याच्यावर सुद्धा सरकारचं लक्ष नाही आहे. सदर मुळं आमची शाळेला कॉलेजला जात असतात, त्यांना आम्हाला ओळखता येत नाही अशी त्यांची परिस्थिती होते. एवढे कपडे खराब होतात, ती कॉलेजला जात असतात, शाळेत जात असतात. तर ह्याच्याकडे सरकारने आवर्जून लक्ष द्यावं ही माझी सरकारकडे विनंती आहे.
राजेवाडी ते आंबडावे हा राज्यमार्गाचं काम सुरू आहे. अतिशय बेजबाबदारपणा या ठेकेदाराकडून आढळून येत आहेत. नक्की काय सांगाल?
मी मापरळ रहिवासी यशवंत हरिश्चंद्र मापरळकर, माजी पोलीस पाटील आणि सतत 3 ते 4 वेळा तंटामुक्ती अध्यक्षसुद्धा. ह्या अधिकाऱ्यांच्यामुळे सर्व प्रशासकीयसुद्धा दुर्लक्ष इकडे आहे आणि हा ठेकेदार मुळीच इकडे लक्ष देत नाही. प्रत्येक ठिकाणी खड्डे खोदून ठेवलेले आहेत. म्हणजे अशी परिस्थिती आहे की ते 2 ते 3 दिवसापूर्वी एक छोटीशी मुलगी घेऊन नवरा बायको टू व्हीलरवरनं जात असताना खडी रोडवर अशी पसरलेली आहे तर स्लिप होऊन ते पडलेली होती. ह्याला कारणीभूत प्रशासकीय आणि हा मक्तेदार ठेकेदार आहे. याला अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारे जर स्वतः प्रत्यक्षात येऊन जर आपण पाहणी केली तर या माणसांच्या गाड्या कशा चालणार आणि माणसंही कशी जीवन इथे जगत असतील याची ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना, आमदार खासदारांना मुळीच याची काळजी नाही. तेव्हा मी एक विनंती करतो की आपण जर याची दक्षता घेतलीत आणि या रस्त्याची काळजीपूर्वक जरा पाहणी केली तर जी आज दयनीय अवस्था आहे इथे ह्या रस्त्याची, ती विनंतीपूर्वक आपण जरा इकडे जर लक्ष घालून जर कराल तर मेहरबानी होईल, नाहीतर लोक इथे बेजार झालेले आहेत आणि एकदा जर रस्त्यावर उतरले तर परिस्थिती कठीण आहे.
प्रतिनिधी अक्रम जटाम, NTV news Marathi, Raigad.